हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सण समारंभामध्ये नेहमीपेक्षा साडीमध्ये सुंदर दिसायचं असेल तर सुंदर साडीसोबत साडीपेक्षाही सुंदर ब्लाऊज असेल तर लुक जास्त युनिक आणि ब्युटिफुल दिसतो. त्यामुळे सध्या साडीसोबत डिझायनर ब्लाऊज घालणे मुली, स्त्रिया जास्त प्रेफर करतात. प्रत्येकीलाच आपण सर्वांमध्ये छान आणि सुंदर दिसावे असे वाटते. तर आजच्या व्हिडिओमध्ये असे काही ब्लाऊजचे कलेक्शन आपण पाहणार आहोत. असे ब्लाऊज तुम्ही सणावारात नक्कीच ट्राय करू शकता. नंबर 1, सण समारंभ असो किंवा मग लग्न समारंभ, काठपदराच्या साड्या नेसणे हे आपले भारतीय संस्कृती महिला आवडीने जपतात आणि या काठपदराच्या साड्यांना आणखीनच शाही लुक येण्यासाठी तुम्ही अशा साड्यांवर हँड आरी वर्कचे असे ब्लाऊज ट्राय करायला हवे. हे ब्लाऊज अशा सिल्क फॅब्रिकमध्ये अधिक रिच वाटतात. हेवी स्लीव्जवर वर्क, फ्रंट नेकवर, वेस्टवर, बॅकवर अशा हेवी वर्कमध्ये हे ब्लाऊज असल्याने तुमच्या साडीला रॉयल आणि रिच लुक मिळतो. लाल, हिरवा, गोल्डन, पिंक अशा कोणत्याही ट्रेंडी कलरमध्ये हा ब्लाऊज तुम्ही घेतला तर तो तुमच्या बऱ्याचशा साड्यांवर हा ब्लाऊज तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकता. ट्रॅडिशनल साड्यांबरोबरच हा ब्लाऊज तुम्ही party wear, Japan silk, chiffon, georgette, cotton silk, tissue अशा सर्व साड्यांवर पेअर करून घालू शकता. या रेडीमेड आरीवर्कच्या ब्लाऊजची किंमत 1050 रुपये आहे. नंबर 2, आपल्या एथनिक वेअर आणि पार्टी वेअर अशा दोन्ही प्रकारच्या साड्यांचे सौंदर्य खुलविणारा असा मल्टी कलरचा ब्लाऊजही तुमच्याकडे असायला हवा. हा ब्लाऊज लहरिया पॅटर्नचा असल्यामुळे खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसतो. तसेच या ब्लाऊजला जरी लायनिंग असल्याने बऱ्याचशा जरी काठाच्या नाजूक बॉर्डरच्या आणि सोलेर कलरच्या साड्यांवर हा ब्लाऊज सुरेख दिसतो. हा ब्लाऊज तुम्ही तुमच्या ओल्ड साडीला रिस्टाईल करण्यासाठी देखील वेअर करू शकता. हे असे मल्टी कलरचे ब्लाऊज अनेक साड्यांसोबत स्टाईल करता येतात. त्यामुळे प्रत्येकीच्या वॉर्डरोबमध्ये अशा प्रकारचा एक मल्टी कलरचा ब्लाऊज असायलाच हवा. या ब्लाऊजची किंमत 499 रुपये आहे. नंबर 3, सध्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेला असे चंदेरी कमलकारी ब्लाऊजही खूपच फॅशनमध्ये आहेत. चंदेरी सिल्क या प्रीमियम फॅब्रिकमध्ये हे ब्लाऊज येतात. सुपेरियर फिनिशिंग आणि फ्रंट आणि बॅक डिझायनर नेक, not आणि टसल्स अशा ब्युटिफुल डिझाईन वर्कचा हा ब्लाऊज साडीवर घातल्यावर खूपच क्लासी आणि मॉडर्न दिसतो. त्यामुळे सुपर फाईन क्वालिटीचा हा ब्लाऊज तुम्ही पार्टीवेअर साड्यांवर घालण्यासाठी नक्की ट्राय करू शकता. या ब्लाऊजची किंमत 499 रुपये आहे. नंबर 4, एम्ब्रॉयडरीचे हेवी वर्क असलेले असे ब्लाऊज सध्या नव्याने फॅशनमध्ये आलेले आहे. हेवी मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कचा हा ब्लाऊज ट्रेंडी व्हीनेक पॅटर्नमध्ये स्टिच केलेला आहे. या ब्लाऊजमध्ये 5 कलर ऑप्शन्स आहेत. या ब्लाऊजची किंमत 999 रुपये आहे. जर तुम्हाला नेहमीपेक्षा हटके आणि सुंदर पॅटर्नचा ब्लाऊजमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर हा ब्लाऊज तुम्ही नक्की खरेदी करू शकता. असे ब्लाऊज प्लेन साड्यांचे सौंदर्य आणखीनच खुलवतात. Chiffon, georgette, organza, Jimmy Choo, satin, Mysore silk, Dola silk अशा साड्यांवर हे ब्लाऊज तुम्ही मिक्स मॅच करून घालू शकता. तसेच सणावारात काठपदर साडीवर घालण्यासाठी हा न्यू पॅटर्नचा देखील ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. हा ब्लाऊज स्वीट हार्ट नेकमध्ये असून या ब्लाऊजचा बॅकही डीप नेकचा आहे. या ब्लाऊजवर डॉटेड गोल्डन जरी असून सिल्वर आणि गोल्डन लीप जरी वर्क असल्यामुळे हा ब्लाऊज खूपच आकर्षक वाटतो. भरपूर कलर ऑप्शन्समध्ये हा ब्लाऊज अवेलेबल आहेत. कांजीवरम सिल्क, पैठणी अशा साड्यांवर हा ब्लाऊज खूपच खुलून दिसतो. तर मैत्रिणींनो, सणावारात सर्वांमध्ये सुंदर दिसायचं असेल, नेहमीपेक्षा युनिक आणि ट्रेंडी लुक हवा असेल तर असे ब्लाऊज तुम्ही साडीसोबत पेअर करून अतिशय सुंदर आणि क्लासी लुक मिळवू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.